व्यास वशिष्ठ सुख गोंधळी नाचतात संवेळी, अनद्वैत भाव विसरून बळी, आणि खेळते आंबे तुझे गोंधळी गोंधळा येई ग जगदंबे. संबळवाले पुढे या. याला म्हणतात संबळ. काय म्हणतात? सगळ्यांचा आवाज आला पाहिजे. काय म्हणतात? महिला काय झोपल्या का काय? अजून अर्धा तास राहिलाय. काय म्हणतात? आवाज येत नाही. काय म्हणतात? नाही आवाजाला काय म्हणतात? हा, मागा आजारी पडले काय सगळे?
जरा ताट बसा, ताट.
जरा ताट बसण्याचा प्रयत्न करा. यामध्ये माझे एक दादा बसलेत, मला त्यांचं नाव माहित नाही. हा तुम्हीच. त्यांचं वय नाही नाही म्हणलं तर 65 ते 70 असेल, पण दादा त्यांच्या पाठीचा कणा अजून सुद्धा ताट आहे. पण तुमची लगानो 19-20 ची वय आहे, तवर का तुम्ही असं खोबाड काढून बसलाय होय? जरा ताट बसा, ताट ताट. हा, आता ह्याला गोंधळातलं प्रमुख वाद्य संबळ म्हणतात. साक्षात शंकराच्या डमरूचे दोन तुकडे झाले सर, आणि तेव्हापासून या वाद्याची निर्मिती झाली. एका बाजूला ते भांड आहे आणि एका बाजूला ते भांड आहे. आता ते कसं वाजतं बघा. देवी वाचून सुन ग, देवी वाचून सुन ग. साऊंड दादा तुंतुन वा वा. देवी वाचून सुन ग, देवी वाचून सुन ग, माझं झुरतय मन ग, देवी वाचून सुन ग, माझं झुरतय मन ग. आता ऐका, कशा वाचून काय काय सुन. ह्याला दरबारी गोंधळ म्हणतात, खानदानी गोंधळ. आजकाल ही पदं ऐकायला मिळत नाहीत. हा तुमच्या काळात चालायचा गोंधळ, पण इथं बुजुर्ग मंडळी बसलेत म्हणून त्यांच्यासाठी हे गातोय. आता तरुण मंडळीसाठी नाचायचं गायलं, आता जरा ऐकायचा गोंधळ आहे का? कारण की जसं तुम्हाला नाचावंसं वाटतं त्या दुप्पट ऐकावंसं वाटलं पाहिजे, तर महाराष्ट्र बदलेल. तर कशा वाचून काय काय सुनाय आमचे राजाभाऊ कदम सांगायचे. आणि कुंकवा वाचून आयवापन, नती वाचून नाक येसून, आणि कुंकवा वाचून आयवापन, नती वाचून नाक येसून, आणि कुंकवा वाचून आयवापन, अन पुत्रा वाचून व्यर्थ हे जिन, झालं भयान रान ग, झालं भयान रान ग, माझं झुरतय मन ग, देवी वाचून सुन ग, माझं झुरतय मन ग, देवी वाचून सुन ग, माझं झुरतय. आणि काय सुनाय? अन दीपका वाचून देऊळ सुन, दीपका वाचून देऊळ सुन, अन कळसा वाचून मंदिर सुन, अन राघू मैनीची जोडी ग छान. आता विषय आला जोडीचा. हे गोड वाजतं का नाही? या पोरासाठी टाळी वाजवा. जरा कवळा आहे अजून, दमतो, पण जातीनं गोंधळी आहे, रेणुराई गोंधळी आहे, मानाचा आहे. जरा घोळून वाजव. हा,
वा संबळवाले.
आता बघा, हे काय बोलू नका. त्यातली ती बाजू आहे, महाराज ते वाजवा. ही माया तत्वाची आहे. माया, आदी माया, मोह माया, सगुण माया. आली कोलाटीन खेळाया सगुण गुण माया, आली कोलाटीन खेळाया सगुण गुण माया, आली कोलाटीन खेळाया सगुण गुण माया, आली कोलाटीन खेळाया. आणि हिकडचा आहे तो ब्रह्म आहे. आता मला सांगा, तिकडचं वाजवा, हे कडक वाजतंय का मऊ वाजतंय? कडक वाजतंय का मऊ? आवाज येत नाही. कसा आहे? कडक वाजतंय. आणि हे मऊ वाजतंय की कडक? आता हे झालं आत्मज्ञानी आणि आध्यात्मिक भाषेत. म्हणजे तुकाराम महाराजांनी जो गोंधळ घातला, आम्ही गोंधळी गोंधळी गोविंद गोपाळाच्या मेळी, जिथं विठूच राऊळ तिथं बायो तुकयाचा गोंधळ. तुकाराम महाराजांनी गोंधळ सांगितला, ज्ञानेश्वरांनी सुद्धा सांगितला. तू विटवर सकये बाई ग करी कृपा, निज भक्ता करुणा करी ग करी कृपा, तू मार्ग दाविला निटा ग करी कृपा, सचिदानंद अंबाबाई ग करी कृपा. ज्ञानेश्वरांनी सांगितला. पण आता या पोरासनी जर का गोंधळ सोपा सांगायचा झाला तर ब्रह्ममाया सांगून जमणार? आता तिकडची आहे ती बायको आहे, ती कडक आहे का मऊ आहे? कडक आहे का मऊ आहे? अरे आवाज येत नाही दादानो. या बाजूला अनुभव दांडगा आहे. कडक आहे की मऊ आहे? आणि पुरुष कसा आहे माहितीये का? ही माझी संकल्पना नाहीये, व्यासांनी, वशिष्ठांनी, ऋषीमुनींनी घातलेली संकल्पना आहे. आणि संसारात नुसता एक वाजवून जमल का? नुसता बायकोकडनं जमल का? का पुरुषाकडनं जमल? तर कसा संसार व्हावा माहितीये का? दोन्हीकडनं समान वाजायला लागलं त्यावेळेला संसार जुळतो आणि गोंधळी गातो. बाई लाड लाड ये गे, कागदरीला सरागे दरीला सरागे, अंबाबाई लाड लाड ये गे, कागदरीला सरागे, तुला सोन्यान मी गमडवीन, माझ्या देवारीत तुला बसवीन. तुग पुढं पुढे, तुग पुढं पुढे, मी ग तुझ्या मागे, कागदरीला सराग दरीला सराग. बोल भवानी माता की आई दादा सदानंदीचा. अंबिके अंबिके माय माझे भवानी, अंबिके अंबिके माय माझे भवानी, तुझे गुणवर्णिता लागले विश्वजाणी, तुझा गाद महिमा वदती पुराणी, आणि रेणुके भगवते वरदे भवानी. बाई वाजू नका. आणि या गोंधळातलं शेवटचं पद गातो आणि गोंधळाला पूर्ण विराम देतो. ह्याच्या पुढचा कला प्रकार भारूड ऐकायचा आहे आपल्याला, बोलायचंय का? बोल भवानी माता की. याचा इफेक्ट थोडा कमी करा. एकदा जोरदार टाळी त्या साऊंड दादासाठी वाजवा. आमचे कुलकर्णी दादा, तुम्हाला शाहिरी मनाचा मुजरा. एवढा हॉल असून सुद्धा त्यांनी साऊंड लावला, कारण की कसं असतं, हॉलमध्ये साऊंड लावणं म्हणजे तारेवरची कसरत आहे. आवाज घुमत असतो, पण नशीब ते नाही घुमले, त्यांच्यासाठी टाळी वाजवा.
कारण की मी 7.5 महिने स्टार प्रवाहावर काम केलेलं आहे. चॅनलवरचे 60-60 हजारचे, 70-70 हजारचे एक माईक माझ्या हातात असतात. त्यामुळे मी नुसतं साऊंड दादांचा चेहरा बघितला की सांगतो हे कितपत साऊंड लावू शकतात. त्याबद्दल त्यांचे शतकोटी आभार आणि अनेकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा, कारण की माझा आवाज त्यांच्यामुळे तुमच्याजवळ पोहोचला. त्याबद्दल त्या माऊलीचे शतकोटी आभार, त्यांना साष्टांग दंडवत, त्यांना प्रणाम. आणि म्हणून आमच्या आशिष दादांची ऑफर आलेली आहे, त्यांच्या आवडीचं गीत अंबाबाई लाड लाड ये ग, ते गीत घ्यायचं आहे म्हणून शाहीर सांगतायत. स्वर द्या
या गोंधळ गीतासाठी
दादा, त्याला आवाज कमी आहे दादा, कुलकर्णी कमी आहे बघा आवाज.
हॅलो हॅलो हॅलो.
हा हा,
आता झालेल्या गोंधळ गीतासाठी
आशिष दादा लड्डा, आशिष दादा लड्डा. मग कशाला सांगायचं?
आशिषदादा यांचे वडील त्यांनी 500 रुपयाचं शिवदान दिले.
हा, कशाला सांगायचं मग? दिलेला आहे, त्याबद्दल पार्टीच्या वतीने शतकोटी आभार. स्वर द्या. आणि अंबाबाई लाड लाड गे. आता सांगतो, ज्याला कुणा नाचायचं त्यांनी हिथं नाचायचं, असं कडेला आणि बाजूला कुठं नाचायचं नाही. ज्याला कुणाला नाचायचं त्यांनी एका साईडला नाचायचं, जेणेकरून रसिकांना ताप झाला नाही पाहिजे. बरोबर आहे का? आनंद घ्या, खरं शिस्तीत घ्या, ही माझी अपेक्षा आहे. ज्याला नाचायचं आहे त्यांनी एवढ्या आवारात ह्या बाजूला नाचा. आणि अंबाबाई लाड लाड गे, आणि अंबाबाई लाड लाड, आणि अंबाबाई लाड लाड गे, कागदरीलास रागे, दरीलास रागे. आणि अंबाबाई लाड लाड गे, कागदरीलास रागे, दरीलास रागे. तू ग सत्वाची, तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी. तू ग पुढं पुढे, तू ग पुढं पुढे, मी ग तुझ्या मागे.
कसं आहे? हा, सळसळत आहे की नाही? सळसळत आहे की नाही? आणि मग कसं? अंबाबाई लाड लाड ये गे, कागदरीला सरागे दरीला सरागे. अन पाना पानात, अन पाना पानात देवी तुझं नाव गे. न पाना पानात न देवी तुझं नाव गे. आणि मला दिसत या तुळजापूर गाव गे, मला दिसत या तुळजापूर गाव गे, मला दिसत या तुळजापूर गाव गे. पाना पानात देवी तुझं नाव गे, पाना पानात हे तुझं.
अंबाबाई लाड लाड ये, काग धरीलास राग, धरीलास राग, अंबाबाई लाड लाड, अंबाबाई लाड लाड ये, काग धरीलास राग, धरीलास राग, अंबाबाई लाड ये, काग धरीलास राग, धरीलास राग, अंबाबाई लाड ये, काग धरीलास राग, धरीलास राग, अंबाबाई लाड लाड. बोल भवानी माता की आई दादा. स्वर द्या, स्वर द्या, स्वर द्या, स्वर द्या, स्वर द्या, ठेवा ते पैसे. याला म्हणतात जगदंबेचा गोंधळ. त्या जगत्रजननी माय भवानीला या हिंगोली परभणी भागामध्ये आमचे कदमराही गोंधळी सुद्धा आहेत. त्या सर्व लोककलावंतांना हा शाहिरी मानाचा मुजरा. आणि या गोंधळी घराण्याच्या कक्षेत येणारी गायकी त्याला शिलवानी गायकी म्हणतात. ती कशी?